एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर, गुजरातमधल्या नडियाद या छोट्या शहरात जन्म झाला एका महान व्यक्तिमत्वाचा, लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेलांचा. स्वातंत्र्य भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री, ज्यांनी पाचशे बासष्ट संस्थानांचे एकत्रीकरण करून अखंड भारताची निर्मिती केली. त्यांचं हे कार्य केवळ राजकीय नव्हतं, ते एकतेचं प्रतीक होतं, भारताच्या आत्म्याला जोडणारं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आज एकता नगरातील एकशे ब्याऐंशी मीटर उंच स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे त्यांना आदरांजली वाहिली. सरदार पटेलांचे विचार आजही लाखो तरुणांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. शक्तीशिवाय श्रद्धा निरुपयोगी आहे. जेव्हा जनता एक होते, तेव्हा कोणतेही क्रूर शासन टिकत नाही. सरदार पटेल एक नेता नव्हे, तर एकता, दृढनिश्चय आणि देशभक्तीचं जिवंत प्रतीक.